सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कुख्यात गैंगस्टर रवी पुजारीसाठी काम करणाऱ्या गुंडांकडून दोन पिस्टल, सहा काडतुसे जप्त. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. कुख्यात गँगस्टर रवी पुजारी याच्यासाठी काम करणाऱ्या गुंडांकडून गुन्हे शाखेच्या युनिट दोनने दोन पिस्टल आणि सहा काडतुसे जप्त केली आहेत. निलेश ज्ञानेश्वर भरम, वयवर्ष पस्तीस, राहणार साईसिद्धी चौक, आंबेगाव असे या गुंडांचे नाव आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी दोन हजार सोळामध्ये निलेश भरम याला पकडले होते. गँगस्टर रवी पुजारीसाठी तो काम करत होता. पुणे पोलिसांनी त्याच्यावर मोक्का कारवाई केली होती. गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार आणि संजय जाधव यांना बातमी मिळाली की आंबेगाव येथील दरी पुलाजवळ एक जण अग्निशस्त्र घेऊन थांबला आहे. या माहितीवरून पोलिसांनी येथे जाऊन बातमीप्रमाणे एकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याने निलेश भरम असे नाव सांगितले. त्याच्या अंगझडतीमध्ये शहाऐंशी हजार रुपयांचे दोन पिस्टल आणि सहा जिवंत काडतुसे मिळून आली. आंबेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश भरम याच्यावर यापूर्वी भारती विद्यापीठ, सहकारनगर, स्वारगेट, कोंढवा, खडक, बिबवेवाडी, हवेली आणि पनवेल येथे खुनाचा प्रयत्न, गोळीबार, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, खंडणी यासारखे गुन्हे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, अमोल रसाळ, पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव, शंकर नेवसे, निखिल जाधव, विजय पवार, नागनाथ राख, विनोद चव्हाण, राहुल शिंदे, अमोल सरडे, संजय आबनावे, प्रमोद कोकणे, पुषेंद्र चव्हाण यांनी केली आहे.